अजिबात कठीण नाही.
हा
उद्धव साहेबांसाठी अजिबात कठीण नाही. उद्धव साहेबांबद्दल लोकांमध्ये एवढी, उद्धव साहेबांनी जो कोरोना कालावधीमध्ये जो काम केलेला आहे ते कामाबद्दल एवढी सहानुभूती आहे आणि उद्धव साहेबांनी के मुख्यमंत्री असताना जो काम केलं आहे त्यासाठी पुन्हा चोवीसला उद्धव साहेबच जनतेला मुख्यमंत्री हवेत, म्हणून येणाऱ्या विधानसभेसाठी मुख्यमंत्री उद्धव साहेबच असतील.
हा पण यावेळेला लाडकी बहीण योजनेने जरा गडबड करून टाकली. सगळ्या महिला फॉर्म भरायला आलेल्या आहेत, तीन हजार रुपये त्यांच्या बँकेत पडणार आहेत.
अहो, अशा अशा किती योजना काढल्या, सर्व योजना त्यांच्या फोल तरल्या, सर्व खोट्या योजना आहेत आणि फक्त आता एक महिन्यावर दोन महिन्यावर निवडणूक आलेली आहे, त्या निवडणुकीला कुठेतरी सामोरे जाण्यासाठी खोट्या योजना निर्माण केलेल्या आहेत त्यांनी.
हा, पण हे खोट्या योजना म्हणतात, पण तुमचे शिवसैनिक सुद्धा फॉर्म भरायला तयार आहेत ना, तुमच्या शाखांमध्ये सुद्धा फॉर्म भरतायत,
नाही नाही, असं होणार नाही. आमच्या शाखेमध्ये कुठेच फॉर्म भरला जाणार नाही असं. नाही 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 भरला जात नाही फॉर्म.
महाराष्ट्रातल्या अनेक शाखांमध्ये भरतायत ना, काँग्रेसवाले भरतायत, राष्ट्रवादी.
नाही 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 नाही,
हा,
त्यांच्या शाखेमध्ये भरत असतील.
त्यांच्या शाखेत भरले जात असतील, आमच्या शाखेत नाही भरले जात.
पण हे पैसे गव्हर्नमेंटचे आहेत, हे पैसे तुम्हाला मिळायला पाहिजे, तुमच्या मार्फत महिलांना मिळाले पाहिजे की नाही?
अहो, गव्हर गव्हर्नमेंटचे पैसे जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत ते चालणार आहे आणि सरकार किती दिवस आहे तेही तुम्हाला माहिती आहे.
हे सरकार आहे तोपर्यंत चालणार.
आणि येणारे दोन हजार चोवीसला आमचे उद्धव साहेबच मुख्यमंत्री होतील, हा सर्व जनतेचा कल आहे आणि आम्हा शिवसैनिकांचा सर्वांची इच्छा आणि परमेश्वराची तीच इच्छा आहे का उद्धव साहेबच दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री होतील.
यावेळेला जर अमित शहा स्वतः लक्ष देणार आहेत महाराष्ट्रावर,
अहो, लोकसभेला अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी किती सभा घेतल्या, मग काय परिणाम झाला त्याचा?
हा काय अमित शहा लक्ष देणार आहेत?
सर, अमित शहानी जरी लक्ष दिला तरी काही फरक पडणार नाही, कारण की उद्धव साहेबाबरोबर जे कट्टर शिवसैनिक, जुने जाणते यांचे असे वयस्कर शिवसैनिक जे आहेत,
हा, काय नाव तुमचं?
दिलीप गावडे आहे आमचंच आहे सर.
हे तुमचं नाव बॅनर बघा, छान बॅनर लागले आहेत.
आम्हाला मुख्यमंत्री
हिंदुत्वाचा हा ग्रुप आहे आमचा.
काय काय म्हणताय तुम्ही? अ, अमित शहाचं काय?
अमित शहा आता स्वतः लक्ष देणार आहेत. पुण्यामध्ये बैठक बैठक सुद्धा आली, मोठं जोरदार भाषण झालं. शरद पवारांनी काय केलं महाराष्ट्रासाठी गेल्या दहा वर्षात असं सगळं म्हटलेलं आहे. त्यामुळे कठीण आहे ना लढाई यावेळेला.
अमित शहा आणि नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये जेवढे जितक्या त्या वेळा येतील तेवढे आमच्यासाठी ते फायद्याचं होणार होणार आहे.
फायद्याचं ठरणार.
कसं काय फायद्याचं होईल?
आम्ही नक्कीच होणार आहे, कारण लोकसभेच्या
त्यांचे कार्यकर्ते चार्ज होतात ना,
नाराज आहेत त्यांच्यावरती,
हा हा
त्यांचे कार्यकर्ते चार्ज होतील, कामाला लागतील, मतदार बाहेर
नाराज आहेत.
पण त्याच्यापेक्षा डबल चार्ज आम्ही हो आम्ही होणार त्याच्यापेक्षा डबल चार्ज
काढतील. हा,
आम्ही जोमानी कामाला लावले शिवसैनिक, शिवसैनिक जोमानी कामाला लागले.
त्यांच्यापेक्षा. आम्ही जोमाने तर कामाला लागलेलोच आहे. त्याच्यामुळे अमित शहा येऊन दे, नरेंद्र मोदी येऊन दे, नाही तर आणि कोणी येऊन दे, आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही.
आता लोक
आम्ही या लोकसभेला आमचे वन ए एकशे पंच्याऐंशी आमदार येणार आणि आमचे उद्धव साहेब परत अ, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहे, हे शंभर टक्के खरं आहे.
दाखवून दिलं उद्धव साहेबांनी.
शरद
उद्धव साहेबांची ताकद साहेब, आता लोकसभेला उद्धव साहेबांनी ताकून दाखवून चाळीस आमदार तेरा खासदार गेल्याच्या नंतर देखील नऊ खासदार निवडून दाखवले. उद्धव साहेबांच्या एकट्याच्या जीवावरती, ताकदीवरती, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या भरोशावरती त्यांनी निवडून निवडून आणून दाखवलेले आहे.
आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक ज्या ज्यांना चालता येत नाही ते पण या लढाईसाठी उतरणार आहोत. आम्ही तयार आहोत, किती पण काय येऊन दे, उद्धव साहेबांसाठी आम्ही आमचा प्राण गेला तर हरकत नाही, पण मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना उभं करणारच.
आता उद्धव ठाकरेंचं तुम्ही म्हणतात की मुख्यमंत्री करणार, तिकडे एकनाथ शिंदे पण जोरात काम करतायत.
असून दे ना.
कुठं ऍक्सिडेंट रस्त्यावर
जे भाईंदरचे असे वेगवेगळ्या ठिकाणाचे वेगवेगळ्या ठिकाणाचे सदस्य आम्ही एकत्र येऊन
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी फुल पूर्ण प्रयत्न करत आहोत.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
तुमच्या तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये माझंही नाव ऍड करा, म्हणजे म्हणजे तुमच्या बातम्या मला मिळत जातील. आता एक जे हा
आणि मी मी काय म्हणतो साहेब, आता शिंदे सरकारने की लाडकी बहीण लाडकी लाडका भाऊ ह्या ज्या योजना आलेल्या आहेत ह्या टोटली फसव्या योजना आहेत. कारण का महाराष्ट्र कारण का महाराष्ट्र गव्हर्नमेंट महा
कशा काय पट फसव्या योजना आहेत? अजितदादा म्हणतात पस्तीस हजार कोटी तर प- मी अ, ठेवलेत म्हणून.
साहेब महाराष्ट्र टोटली आठ लाख करोड ह्याच्यामध्ये कर्ज कर्जामध्ये डुबालेला आहे आणि ही योजना राबवायला तर महिन्याला चाळीस करोड रुपये आणणार कुठून या योजनेसाठी? कारण हे सगळं
पण मग आता तुम्ही एवढे जुने शिव- शिवसैनिक आहेत, मुस्लिमांना जवळ केल्यामुळे मराठी जो आहे वोटर आहे, हिंदू वोटर आहे, तो जरा नाराज झाला.
असं काही नाही, बिलकुल नाही. आम्ही कोण आहोत? आम्ही मराठीच आहोत, आम्ही मराठी आहोत ना. आज जन्मापासून आम्ही कट्टर शिवसैनिक आहेत, आम्ही मराठीच आहोत, असं काही नाही. मुसलमान हे लोक जर मुसलमानांच्याबद्दल जर बोलत असतील तर असा काही नाही की त्यांना आता पहिलं यांच्याबरोबर बोलत होते तेव्हा यांना मुसलमान दिसले नाही, यांना ते बाकी सर्व चालतात सगळे. हा मुफ्ती महमद ती चालते यांना, पण यांना.
आता नवी मुंबई शिवसेनेचा बालेकिल्ला होता, गणेश नाईक तिकडे गेले, संजीव नाईक तिकडे गेले, जरा गडबड आहे.
गणेश नाईक, संजीव नाईक अगोदरच गेलेले आहेत साहेब, वीस वर्षापूर्वी गेलेले आहेत ते.
हो, वीस वर्षापूर्वी.
तरी आमचा बालेकिल्ला होता आणि पुढे राहणारच बालेकिल्ला.